धुळ्यात रात्रीस खेळ, विश्रामगृहातील खोलीत सापडले पैशांचे घबाड. धुळे येथील गुलमोहर शासकीय विश्रामगृहात आमदारांना वाटण्यासाठी तब्बल पाच कोटी रुपये जमा करण्यात आल्याचा धक्कादायक आरोप माजी आमदार अनिल गोटे यांनी केला आहे. या संदर्भात त्यांनी विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोनला बाहेरून कुलूप लावून तिथेच ठाण मांडले आहे. ही रक्कम राज्य सरकारच्या अंदाज समितीतील दहा आमदारांना देण्यासाठी गोळा करण्यात आल्याचा दावा गोटे यांनी केला असून जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षकांच्या उपस्थितीत खोली उघडण्याची मागणी त्यांनी केली आहे. या प्रकरणाने धुळ्यात खळबळ उडाली असून शिवसेना नेते संजय राऊत यांनीही यावर टीका केली आहे. आरोप आणि घटनाक्रम. बुधवारी एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारच्या अंदाज समितीतील सदस्यांनी धुळे जिल्ह्याला भेट दिली. या भेटीदरम्यान विविध विभागाच्या अधिकाऱ्यांनी अंदाज समितीतील आमदारांना देण्यासाठी पैसे गोळा केले आणि ते विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये ठेवल्याचा दावा अनिल गोटे यांनी केला. गोटे यांनी सांगितले की सकाळपासून विविध खात्यातील अधिकारी विश्रामगृहात येत होते आणि पैसे असलेल्या थैल्या सोडून जात होते. या खोलीत सुमारे पाच कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत. यानंतर गोटे यांनी स्वतः खोलीला बाहेरून कुलूप लावले आणि तिथेच बसून राहिले. संजय राऊतांची प्रतिक्रिया. या प्रकरणावर शिवसेना नेते संजय राऊत यांनी सोशल मीडियावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली. त्यांनी म्हटले की महाराष्ट्रात नेमके काय चालले आहे? धुळे विश्रामगृहातील खोली क्रमांक एकशे दोन मध्ये एका कॅबिनेट मंत्र्याच्या वतीने काही दिवसांपूर्वी वसुली सुरू होती. अनिल गोटे यांच्या नेतृत्वाखाली शिवसैनिकांनी तिथे धडक दिली तेव्हा मंत्र्यांचा पीए खोलीला कुलूप लावून पळून गेला. या खोलीत किमान पाच कोटी रुपये असल्याचा दावा आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ही खोली उघडावी अशी मागणी केली जात आहे. अनिल गोटेंचे पुढील पाऊल. अनिल गोटे यांनी या प्रकरणाची चौकशी व्हावी आणि खोली क्रमांक एकशे दोन जिल्हाधिकारी किंवा पोलीस अधीक्षकांच्या देखरेखीखाली उघडली जावी अशी मागणी केली आहे. त्यांनी पुढे सांगितले की ही रक्कम अंदाज समितीतील आमदारांना वाटण्यासाठी आणली गेली आहे. यामागे कोण आहे हे उघड व्हायला हवे. गोटे यांच्या या कृतीमुळे स्थानिक प्रशासनावर दबाव वाढला असून पोलीस आणि जिल्हा प्रशासन या प्रकरणाचा तपास करत आहेत. सामाजिक आणि राजकीय परिणाम. या आरोपांमुळे धुळे जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापले आहे. अनिल गोटे जे शिवसेनाचे नेते आणि धुळे शहराचे माजी आमदार आहेत, त्यांनी यापूर्वी अनेकदा भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवला आहे. त्यांच्या या कृतीने स्थानिक नागरिकांमध्ये आणि सोशल मीडियावर चर्चेला उधाण आले आहे. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून लवकरच अधिकृत निवेदन अपेक्षित आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.